हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आपण नदीवर चाललो आणि पाऊस बघा किती आलाय. गडदे लावायला जातोय. अंकित आहे आपला, त्याच्याकडे 3 गडदे आहेत आणि इकडं बाळू आहे, त्याच्याकडं बघा किती, त्याच्याकडं 5 आहेत गडदे आणि माझे 5. आणि चाललोय आता आपण, बघू शकता तुम्ही. आणि इकडं वरद वरद डॉन आलाय आपला. वरद किती भेटले? अच्छा, आणि कंडाळू टाकलाय, मासे पकडतायत ते, बघू शकता. इथे नाही काय, ते बघा किती आलेत. ते बघा त्या कंडाळू मध्ये किती मासे अडकलेत. 4 आहेत ना तिथं, ते 4 मासे अडकलेत. हे बघा, हे काका काढतायत, बघू शकता तुम्ही. आता आपण जाऊया फटाफट गडदे लावायला, चला. आणि आम्ही पण चाललोय गडदे लावायला. हे बघा आमचा मेन माणूस आज खूप दिवसानंतर भेटला आपला फंटर. त्याच्याकडे गडदे बघा किती आहेत आणि हे गडदे त्याने स्वतः बनवलेत. तुम्हाला पण जर पाहिजे असतील कुणाला तर सांगा, बनवून भेटतील त्याच्याकडे. आणि डिझाईन पण तुम्हाला पाहिजे तशा भेटतील, फक्त त्याला सांगायचा कोणत्या पद्धतीचा पाहिजे, सरळ पाहिजे की डिझाईनमध्ये, तसे तो बनवून देतो. आणि अंकित आपण त्याला आज घेऊन चाललोय, शिकूया त्याला पण गडदे लावायला. हा इथं नाही, तिकडं कुठं नेतोय तो, तो घेऊन जातोय.
हो. हा. खायला.
ते बघा त्याला पाऊस पण खूप आलाय आता जाता जाता.
पाऊस
हा ना या,
व्हिडिओ
हो इथे भिजायला होतोय आणि वाटत नाही पाऊस जायलाच असं वाटतंय. तो बघ ना किती अंधार गेलाय. हा बघा कसा आता दिवसभर नव्हता आणि आता चालू झालाय. बरोबर आम्ही निघालो, घराच्या बाहेर पडलो आणि पाऊस पण चालू झाला. त्याच्यामुळं आता वांदे होणार आहेत, येतेवेळी भिजून यायला लागणार आहे, कारण गडदे लावताना छत्री घेऊन लावायला जमत नाही, दगड वगैरे काढायचे असतात पाण्यातून, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होणार आहे. बघूया तरी पण कसं काय जमतंय ते आपल्याला. तो पुढं बाळू बघा,
जड झाले.
तुला जड झाले आता गडदे. एक काम कर, टाक.
एवढे सगळे घेतोय काय? पागल वेळ झालास की काय? थांब दोन.
आपण चाललोय आणि आपला मेन फंटर हे गडदे त्याने स्वतः बनवलेत, खूप मेहनत घेतो भाई. पाहिजे असतील तर नक्कीच सांगा, तुम्हाला बनवून देईल तो. आणि ही साईज त्याची आहे गडद्यांची, अजून मोठी पाहिजे तर मोठी पण देतो. त्याला फक्त डिझाईन सांगायला लागतं, बाबा असं मला करून दे, तो तुम्हाला नक्कीच देईल. तिथून चल लवकर जाव. कुठं? तिथून नाही, खालून नाही, त्या पर्याच्या इथून जाऊया. हे बघ, हे जातील तिथून जाऊ, ते जात आहे तिथून.
पॅन्ट वरती करायला पाहिजे.
पॅन्ट का. आणि आज आपल्याला बाळून येतोय त्याच्या जागेवर, त्याच्या ज्या मेन जागा आहेत फेमस. इथं कमी झालंय वाटतं पाणी, हे चाललेत म्हणजे त्याच्या मेन जागा तिकडे आहेत, तिकडे नेतोय आपल्याला. बघूया कुठं नेतोय, कारण आपण तर एवढा लांब जात नाही कधी.
तू तिकडेच लावायला पाहिजे होतं लक्षात.
आता हा कुठं नवीन जागा दाखवतोय ना. नाही इकडूनच चल, तिकडून चल.
पाणी लय आहे, थांब ठेव जरा, दुखायला लागला.
याला संकेत
चल कुठे इथंच जायचं ना. पाणी बघ मला वरती बघ.
त्याला माहिती, मला काय माहिती नाही. ठेव खाली. हे थांब. तर गाईज फायनली आता आपण नदीवर पोहोचलोय आणि पाऊस पण चालू आहे अजून पण. हे बघा पाऊस तर अजून चालू आहे, तरी पण आता आपण लावतोय. हे बघा हे सगळे एवढे 5-10 गडदे आहेत आमचे, दोघांनी आणलेत. आणि आता चाललाय
तुळशी मिक्स केले तर ओळखाल काय तुम्ही?
गडदे लावायला. हा मग बघूया आपण पाणी किती आहे, पाण्याचा अंदाज घेऊया. फुल आमचा मेन माणूस आहे या गावचा अनुभवी, गावचा अनुभवी प्लेअर. त्याला इकडच्या सगळ्या जागा माहिती आहेत. म्हणजे कुठं
बाळू तू इकडे येतो की आता आम्ही आहोत म्हणून चालाय.
येतो, एकटा येतो इकडं तो.
नाही
हे बघा कंबरभर पाणी झालंय त्याला, तेवढ्या पाण्यातून तो चाललाय तिकडं. कंबरभर पाण्यातून आता लावतोय. पाऊस नाही पडला पाहिजे, नाही तर सकाळी काय खरा नाही आमचा. इकडे एवढा लांब आलोय तर. ही नदी आम्ही 3 वेळा क्रॉस करून आलोय. खरं तर आम्ही नदीतून नाही आलो, दुसरा एक शॉर्टकट रस्ता आहे तिथून आलो, त्याच्यामुळं नदी तुम्हाला दिसली नसेल. आणि व्हिडिओ पण जास्त वेळ नाही केली, पाऊस पडतोय आणि गडदे पण होते, तर मोबाईल पकडायला जमत नाही. तर बघूया आपण तो कसा गडदे लावतोय तो. पण जरा हा
काय ते दुखतं ना, दुखतं.
हा आणि आपण जरा जवळून बघूया तो कसा लावतोय.
जा आतमध्ये.
को हा
होय, आज भिजला तरी काय नाही चला आता
आता आपण थोडा जवळून बघूया. बघा तुम्ही बघू शकता आता तो गडदा लावतोय तिथं, आता दगड शोधतोय, कारण साईडनी दगड लावायला लागतात जेणेकरून पाऊस कितीही पडला तरी पण गडदा व्यवस्थित राहायला पाहिजे. त्यासाठी दगडी शोधतोय. दगडी एकदम मजबूत लावायला लागतात. आणि गडदा लावतेवेळी त्याचा तोंड आहे ना मेन खालच्या साईडला ठेवायचा असतो. तो बघा त्याने कसा ठेवला आहे, गडदाचा तोंड खालच्या साईडला ठेवला आहे, कारण जर वरती ठेवला तर पाण्याच्या प्रेशरने तो निघून जाऊ शकतो वाव. त्याच्यामुळे तोंड खाली ठेवायचा जेणेकरून त्याच्या आतमध्ये डायरेक्ट पाणी नाही जाणार. मच्छर पण खूप आहे भेंडी इकडं. बघा आता तो लावतोय. आहेत काय दगडे आहेत काय तिथे? पूर्ण भिजलाय तो. इकडचा परिसर एकदम सामसूम, कोण माणसं येत नाही पावसाळ्यात, कारण पूर्ण जंगल होतो. आणि आता हा बघा झालाय त्याचा गडदा लावून. आता दुसरा गडदा लावायला जातोय. कुठं बघतोय? खाली बघ पहिला किती जागा आहेत त्या.
अरे पुढे लावू नको.
मग लाव खाली, मी वरती लावतो. मग इकडं तिथं त्यावरती बघून येतो. आता पाणी किती आहे तो बघतो. हे बघा आता एक गडदा लावून झालाय आणि तिकडं आता तो बाकीचे गडदे लावायला खाली चाललाय आणि मी इकडं वरती जातोय माझ्या गडदे लावायला. चला आता मी पण लावतो. तर बाकीचे काय सगळे दाखवत नाही तुम्हाला कसे लावतोय तो, कारण मग लेट होईल आम्हाला पण, कारण माझ्याकडं पण 5 आहेत आणि आमचा मेन फंडर आलाय अंकित भाय. एक लावून झालाय अंकित भाय आलाय.
जा पाण्यात.
अंकित भाय सगळे घेऊन चाललास का एकदम?
तू कधी लावणार आहे?
लावतोय.
कुठं मी नाही
बघा आता तिकडे बघू शकता, हा चाललाय आता गडदे लावायला. मी पण जातो आता, बाकीचे तुम्ही उद्याच बघा खेकडे काढताना, कारण आता गडदे आणलेत ते लावणारच, भले किती पण उशीर झाला तरी. इथं लावतोस काय? इथं इथं. हा हा ठीक आहे. त्यांनी जागा अगोदरच घरातूनच फिक्स करून आलाय, कारण त्याचा एरिया आहे इकडचा, सगळ्या जागा माहिती आहेत त्याला कुठे लावायचे ते.
तू इथं लाव अक्षरा.
मी इथं कमी पाण्यात लावतो, इथं इकडं मी लावतो, कमी पाणी आहे तिकडं.
तू इथं लाव, इथं लाव.
तिकडं माझा लावण्याचा प्लॅनिंग आहे, बघूया. चला जातो मी पण गडदे लावायला.
सध्या संध्याकाळ झाले आणि काळोख पण व्हायला आला आहे. काळोख एकदम काळोख व्हायच्या आत आपल्याला निघायचं इथनं. त्याचा अक्षराचा आता पहिलाच गडदा लावला असेल माझ्या मते. बाळूने लावला नाही तिकडं, बाळूचे झाले वाटतं सगळे लावून. अक्षराचाच पहिला गडदा आहे, तिकडं लावायला गेला. आता बाकीचे म्हणजे सगळेच गडदे एकदम घेऊन गेला. आता ते लावणार आणि येणार फायनली, आणि आम्ही इकडून निघणार परत तिकडे जायला. खरं बघायला गेलं की ही आम्ही बहुतेक आता ढावाच्या इकडे आले आणि ढव तुम्हाला माहिती आहे खूप लांब आहे. जर माहिती नसेल तरी पण सांगतोय की खूपच लांब आहे. आमच्या आमच्या घरापासून खूपच लांब आहे ढव बघायला गेलात तर. तर आता तो लावतोय, तो बघा इथून लांबून दिसत असेल, तिकडं एकदम दूर आहे. तो लावतोय गडदे. आता गडदे लावून आल्याच्या नंतरला तुम्हाला उद्याची व्हिडिओ बघायला भेटेल, ज्यात की गडदे काढताना.
तर फायनली आता आमचे गडदे लावून झालेत आणि आम्ही घराकडे निघालोय आणि अंधार पण पडला आहे, तुम्ही बघू शकता, आणि पाऊस खूप उठला आहे, तर त्याच्यामुळे आम्ही लवकर चाललो आहे घराकडं. चला तर आता भेटू आपण उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय. बघा गाईच, आता आपण चाललो आहे नदीवर आणि सकाळचे 6:15 वाजलेत आता. थोडाफार अंधार आहे अजून, कारण पाऊस पण खूप उठला आहे त्याच्यामुळे. हो, रात्रभर खूप पाऊस पडत होता, गडगडत पण होता, त्याच्यामुळे आता नदीला पाणी किती आलं आहे ते पण बघितलं पाहिजे, कारण गडदे लावले ते नदीला आहेत. जास्त पाणी आलं असेल तर वाट लागणार आहे काढते. नाही आलं वाटतं पाणी, तर जास्त नाही आला, कारण पाऊस रात्रभर पडलाय पण असा जोरात नाही पडला, त्याच्यामुळं पाणी नाही आलं आहे नदीला. आपल्यासाठी खूप चांगलं आहे.
जाऊया आता थेट. खूप लांबचा प्रवास आहे, कारण एकदम लांब लावलेलं पणच मेन जागेवर. बघूया किती काय भेटतायत. थोडाफार पाणी वाढलं आहे कालच्यापेक्षा, पण ओके, मी जेवढ्या पाण्यातून नक्कीच काढतो. शोधायला लागतील आता. एवढ्या पाण्यातून आम्ही नक्कीच काढतो. बघा काल आपण मासे पकडायला आलो तेव्हा कमी पाणी होतं आणि स्वच्छ होतं, आणि आज गढूळ झाला आहे. पाऊस नाही आला पाहिजे हेपर्यंत. बघा, बघू शकता तुम्ही, थोडा वाढला आहे पाणी कालच्यापेक्षा. हे बघा, कालच्यापेक्षा वाढला आहे, कारण काल मी इकडं वाटा लावायला खाली गेलो होतो आणि आज बघा पाणी किती वाढलं आहे. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, हे ढग तिकडे धुका पसरला आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाहीत. चला जाऊया आपण थेट आता आपण गडदे काढायला, तिकडंच भेटूया फटाफट. चला तर फायनली आता आम्ही आलोय तिथं, गडदे लावलोय तिकडं. हे बाळू, पहिलं खालचं काढ, मी आलो इथं जाऊन. काय वरचा काढायला येतोय? मी दुसऱ्या रस्त्याने जातोय, तो दुसऱ्या रस्त्याने गेलाय. आपल्याला ही फुलं पण काढायची आहेत, ती येते वेळी मी काढतो पूजेसाठी. पावसाळ्यामध्ये गावी जंगलामध्ये ही रानभेंडीची फुलं येतात. बघा, बघू शकता तुम्ही, रानभेंडीची फुलं आहेत ही. ती खूप येतात. एकदा गणपतीपासून स्टार्ट होतात ती, अगदी दसरा दिवाळीपर्यंत असतात. मी पूजेसाठी वापरतो खास करून. खूप मोठ्या प्रमाणात भेटतात ती. आणि आता मी जरा नदीतून थोडा इकडं खाली कमी पाणी, जास्त पाणी आहे खालच्या साईडला, त्याच्यामुळं इकडून एक शॉर्टकट आहे, तिकडून जातोय, कारण ह्या वरच्या साईडला थोडा कमी पाणी आहे. तर बघू शकता आता आलोय मी जिथं गडदे लावलेत त्या ठिकाणी. तर रस्ता शोधतोय नक्की कुठून जाऊ.
बघा फायनली पोचलोय इथं. लावलेत गडदे त्या ठिकाणी, इथं आपण लावलाय. बघा माझे 4 गडदे काढून झालेत, बाळूचे पण झालेत. आता किती भेटले आहेत सगळे काढून झालेत. आता जातोय, मला अजून एक काढायचं आहे. हे 4 काढलेत, एकच काय नाही तिथं मेन जागेवर काय नाही भेटलाय.
शक्यतो मोठा असेल असं वाटतं ह्याच्यामध्ये.
कारण फाडली नाही त्याला.
दाखल दाखल
बघा पूर्ण फाडली नाही त्याला. बघूया आता केवढा आहेत ते, काढल्यावरच माहिती पडेल. मोठा असणार आहे. Let's see. तो जाडा बघ पहिला त्याला खाली, तो एकदम मला आहे गेला वरती तिकडे एक.
कुठं आहे घंटा गाडी? पण एवढा कसा फाडून त्यांना?
काय माहिती बारीकच पाडतात जास्त, एक वेळ जाडी नाही काय करत तो. बघ तू तिथनं बाहेर पडाय बघतोय.
दोन ह्यात नाही टाकली होती, एकाने एवढा फाडला.
मला वाटलं जाडी असतील पण त्याच्यात काय जाडी खेकडी नाही भेटली
ह्यात आहे मजबूत आहे, हे ह्यात आहे मजबूत आहे.
अजून. अजून 2 आमचे गडदे सोडायचे आहेत. आता बघूया ह्याच्यात किती येतात. मला पण 6 भेटलेत, ती मी घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
दाखव दाखव हे दाखव.
हा ते मी घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काढते वेळी, कारण आता मी
हा दोनच वाटतं.
टाकून ठेवले.
हा बघ. हा
ओ हा दिसला पाहिजे होता, एकदम खतरनाक भेटलाय.
नको. तुला खाल्ला नाही,
हो, जाडा गिरवा होता, जाडा होता.
खाल्ला नाही त्याला.
आहे अजून
हो, इथं खाल्ला नाही आता.
एका खेकड्याला दुसऱ्या खेकड्याने मारून टाकलंय. हा, ह्याच्यामध्ये आवाज येतोय चांगलाच. 2-3 तरी असतील.
अरे सुटतं का तुला?
त्या गाठी सुटतात त्या.
मस्त आहे.
वाजतायत वाजतायत,
इथं वरती लावला होता.
आवाज येतोय. अरे मी तो मेन त्या चांगल्या दगडीच्या इथं लावलेला ना, तिथं काय नाही आला. मागच्या वेळेला लावलेला तेव्हा पण काय नव्हतं तिथं. गायब झाले तिथली खेकडे. पाऊस पडायला लागलाय बारीक बारीक आता. भरपूर सारा गाठी मारलेल्या आहेत, सोडायला टाईम. पडला बाहेर. तिथं हिरवी पकडाय शिकलाय. हा, नाही येणार तो.
फोटो नाही का? असा असा काढ होता.
असं त्याला उलटा पकडा,
हां.
त्या हाताने पकडा त्याच्यातच. तुम्ही बघू शकता, फायनली आम्ही आलो आहे घरी गडदे घेऊन. खूप लांबचा प्रवास संपलेला आहे आणि आता बघूया माझ्याकडे किती खेकडे आहेत ते तुम्हाला दाखवतोच. होय, माझ्याकडे किती आहेत ते दाखवतो. आणि तो बाळू निघाला आहे घरी त्याच्या, आणि मी पण आता काढतो फटाफट. एका गडद्यातच आहेत, बाकीचे सगळे काढलेत एकत्र. कारण गडदे धुवाय.
आपण काढतोय खेकडा, बघूया किती भेटले.
ए सत्री कुठे माझी?
त्यांच्या आंगड्या कुठं गायब होतात? ह्याच्या पण दोन गायब आहेत.
आंगडे नेतात.
आंगड्या आंगड्या आहेत.
कुठे नेतात? इकडे लावायला.
सत्री माझी अडकली.
नीट. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.